नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील सर्वच यामध्ये सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी यामध्ये प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने तसेच बाह्यस्रोतद्वारे नियुक्त केलेले अधिकारी कर्मचाऱ्यांसह त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचारी यांना पुढे नमूद नियम लागू असणार आहेत. यामध्ये राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नयेत. तसेच शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा असे नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. त्याचबरोबर केंद्र व राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप इत्यादीचा वापर करू नयेत. त्याचबरोबर शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींचा प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येणार आहेत. त्याचबरोबर कार्यालय अंतर्गत कामकाजाबाबत समन्वय संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सअप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येणार आहे. त्याचबरोबर शासनाच्या तसेच विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घ्यावे असे नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामकाजाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबाबदारी जबाबदारी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शाल शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावेत असे नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर आक्षेपार्ह तसेच द्वेषमूलक, मानहानीकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. तसेच प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्व मंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तावेज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत असे नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर बदली झाल्याच्या नंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांकडून उपरोक्त मार्गदर्शक सूचनांचा भंग होईल त्याच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.